नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी तुम्हाला अशी योजना घेऊन आलो आहे तुमच्यासाठी की या योजनेअंतर्गत या ठिकाणी तुमच्या पत्नीला सहा हजार रुपये मिळणार आहे. ठीक आहे, सहा हजार रुपये मिळणार आहे. ठीक आहे, तरी बघा या योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत स्वागत आहे आणि सरकारी आपल्या चॅनलवरती सरकारी स्कीम सांगल्या जातात. माझं नाव भारत सेना. आपल्या चॅनलवरती सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंटच्या योजना सांगल्या जातात. तर अशा स्कीमसाठी आणि अशा गव्हर्नमेंटच्या योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर अशा प्रकारच्या सरकारी योजना आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम तुम्हाला माहीत पडेल. आता ही पण एक गव्हर्नमेंट स्कीम आहे, परंतु मी तुम्हाला याचं नाव सांगायला सांगितलं नाही, अजून तुमचं नाव सांगणार आहे मी इथं, म्हणजे याचं नाव सांगणार आहे योजनेचं. तर सर्वप्रथम माझ्या चॅनलला हजारो लोकांनी सबस्क्राईब केलं, कारण मी या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगत राहतो. तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला आज व्हिडिओ पूर्ण बघा. आज मी तुम्हाला या ठिकाणी मातृवंदना योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. तर बघा, मातृवंदना योजनेअंतर्गत सरकार या महिलेला सहा हजार रुपये देत आहे. तर आता नेमकं आहे काय हे मातृवंदना योजना, तो संपूर्ण माहिती बघून घ्या. हे बघा, तुमचं लग्न झालं असेल किंवा तुमच्या मुलाचं झालं असेल किंवा तुमच्या मित्राचं लग्न झालं असेल, कोणाचं मित्र झालं असेल, तर ही कारण मी याच्यासाठी तुम्हाला सांगत आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ बघायला, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमचं लग्न झालं असेल किंवा तुमच्या मित्राचं झालं असेल किंवा भावाचं झालं असेल किंवा तुमच्या मुलाचं झालं असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण मित्रांनो, ही जी योजना आहे मातृवंदना योजना आहे, म्हणजेच ही गरोदर महिलांसाठी योजना आहे. ज्या गरोदर महिला असतात त्या गरोदर महिलांना या ठिकाणी सहा हजार रुपये शासन देणार आहे. ठीक आहे, तर गरोदर योजनेचा फॉर्म या ठिकाणी तुम्ही भरा. ठीक आहे, व हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, कारण हे खूप महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती कोणीच सांगणार नाही म्हणून म्हणत आहे. आणि मित्रांनो, माझे शॉर्ट्स बघत जा, चॅनलमध्ये जाऊन माझं चॅनल ओपन करा, त्यातले शॉर्ट्स बघा. मी कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला सर्व गव्हर्नमेंटच्या स्कीम त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, आणि माझे इतरसुद्धा व्हिडिओ मी ग सर्व माझे सर्व व्हिडिओ आहेत हे फक्त गव्हर्नमेंटच्या स्कीमवरच बनवलेले असतात. आणि जेवढी निवडणूक जेवढी जवळजवळ येते मित्रांनो, तेवढ्या जास्त सरकारी योजना निघत आहेत असं मला बघायला क दिसतील मित्रांनो. तर बस तुम्हाला मी हेच सांगेल की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण अशा प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम तुम्हाला भेटल्या पाहिजे परत परत. आणि हा व्हिडिओ तुमच्या स्टेटसवर टाका, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा मदत भेटेल. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि सगळी माहिती वाचून घ्या मित्रांनो, नक्कीच तुमचा फायदा होईल. मातृवंदना योजनेअंतर्गत तुमच्या पत्नीला, ठीक आहे, किंवा इतर महिलांना या ठिकाणी फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, कारण या व्हिडिओचा उद्देश फक्त लोकांना मदत व्हावी असाच आहे. ठीक आहे, तर भेटूया का पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करा.